नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे. मित्रांनो, स्टॅण्ड-अप कॉमेडियन म्हटल्यानंतर तुमच्या डोळ्यापुढं काय चित्र उभं राहतं? एक व्यक्ती पुढं माईकसमोर उभा राहिलेला आहे आणि तो कवितेच्या माध्यमातून किंवा फालतू जोकच्या माध्यमातून कुणाचं तरी चारित्र्य हनन करतोय किंवा काहीतरी अश्लील बोलतोय आणि समोर बसलेला जो ऑडियन्स आहे तो त्याच्यावर दात काढत टाळ्या वाजवतोय. गेल्या महिन्यामध्ये समय रैना ह्या स्टॅण्ड-अप कॉमेडियनवर मी एक व्हिडिओ बनवला होता. मला वाटलं नव्हतं एक महिन्यामध्ये मला दुसरा व्हिडिओ बनवावा लागेल, कारण कुणाल कामरानं जे काही आता व्यंगात्मक कविता केलेली आहे ती सुद्धा त्या पद्धतीचीच आहे. म्हणजे स्टॅण्ड-अप कॉमेडियन म्हणजे स्टॅण्ड-अप कॉमेडी म्हणजे काय हो? कुणाचे तरी चारित्र्य हनन करायचं, काहीतरी अश्लील बोलायचं आणि त्याच्यावर पुढच्यांनी फिदे फिदे हसायचं आणि त्याच्यावरून मग काहीतरी ज्याच्या वादग्रस्त बोललं गेले त्याच्याकडून काही प्रतिक्रिया आली की मग संविधानाचा आधार घ्यायचा आणि संविधानाच्या मागं दडायचं. ह्याला विनोद म्हणतात, ह्याला कॉमेडी म्हणतात. ही असली स्टॅण्ड-अप कॉमेडी असते का? म्हणजे तुमच्या कॉमेडीचा बेस काय आहे? इतरांचे चारित्र्य हनन करणं किंवा काहीतरी अश्लील बोलणं, अशा पद्धतीची कॉमेडी असते का? स्वतःचं डोकं चालवता येत नाही, स्वतः विनोद तयार करता येत नाहीत, स्वतः समाजातलं ज्या काही गोष्टी आहेत समाजामध्ये फक्त वाईटच बोलल्यानंतर प्रसिद्धी मिळते का? याच्या आधी काही कॉमेडियन होऊन गेले नाहीत का? अरे सगळ्यात मोठे कॉमेडियन तर आमचे स्टॅण्ड-अप कॉमेडियन म्हणजे पुलं देशपांडे होते. पुलं देशपांडेंनी कधी कुणाचं चारित्र्य हनन केलंय का? का कधी त्यांना अश्लीलतेचा आधार घ्यावा लागलाय स्वतःची विनोद निर्मिती करण्यासाठी? बिलकुल नाही. पण ते महाराष्ट्र भूषण झाले. आणि हे जे आत्ताचे स्टॅण्ड-अप कॉमेडियन आहेत हे महाराष्ट्र दूषण आहेत, हे महाराष्ट्र यांना दूषणं देतोय, अशा पद्धतीचे हे कॉमेडी करतायत. मग आज आपल्याला हेच बघायचं आहे. आजच्या चर्चेचा हाच विषय आहे आपला, हे स्टॅण्ड-अप कॉमेडियन हा मूर्खांचा बाजार आहे हे मी गेल्या वेळी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. परंतु तरीसुद्धा कुणाल कामरानं आता ज्या पद्धतीनं जी काही कविता केलेली आहे ही कुठेतरी चारित्र्य हनन करणारी कविता आहे आणि सगळ्यांना अगदी सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे आणि त्याच्यावरच आपल्याला बोलायचं मित्रांनो. मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो मित्रांनो. मला खात्री आहे तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केलेला असणार आहे, परंतु आज जे नवीन मित्र आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की ऑल पर्यायावर टिकमार्क करून तिसरा डोळा या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा विषय हाच आहे की स्टॅण्ड-अप कॉमेडियन करणे, कॉमेडी करणे म्हणजे काय करणे? कुणाचं तरी चारित्र्य हनन करणे, काहीतरी अश्लील बोलणे आणि त्याच्या नावावर असल्या फालतूगिरी करून तुम्ही स्वतःचा TRP वाढवता. ही तुमची विनोद निर्मिती आहे का? ही तुमची विनोद बुद्धी आहे का? म्हणजे हे कुणाल कामरा असू दे किंवा समय रैना असू दे, ही लोकं उठतात आणि कुणी काही बोलतं, कुणी काही बोलतं आणि त्याच्यातून लोकांचं तुम्ही चारित्र्य हनन करता. आता ह्याच्यामध्ये कामराचे समर्थन करणारे लोक म्हणतील की कुणाल कामरानं जी कविता केली त्या कवितेमध्ये कुणाचं नाव घेतलंय, कुणाचे नाव घेतलं नाही, मग तुम्हाला एवढं झोंबायचं कारण काय आहे?
त्यांना हा प्रश्न विचारतो मी की केतकी चितळेनं तरी कुठं कुणाचं नाव घेतलं होतं? केतकी चितळेनंही कुणाचं नाव घेतलं नव्हतं, मग त्यावेळेला का झुंबलं? विषय असा आहे मित्रांनो की कुणाल कामरा असू देत अगर केतकी चितळे असू देत, हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. परंतु त्यावेळेला केतकी चितळेचं समर्थन करणारे त्यावेळेला सुपात होते, आज ते जात्यात आलेत. ते कुणाल कामरा असो अगर केतकी चितळे असो, ह्याच्यामध्ये कुणालाही समर्थन करायचा विषय नाही आहे. तुम्ही कुणाच्या तरी व्यंगावरून किंवा कुणाच्या तरी चारित्र्य हनन करून अशा पद्धतीने जर तुम्ही काही करत असाल तर हे चुकीचंच आहे, चुकीचंच आहे. परंतु काल केतकी चितळेचं समर्थन करणार होते ते आज जात्यात आलेत. ह्याच्यामध्ये ते कुणाल कामरा असो किंवा समय रैना असो, ह्या स्टॅण्ड-अप कॉमेडियन करणाऱ्यांना कुठंतरी एक आचारसंहिता घालून दिली पाहिजे की कॉमेडी करा पण समाजामध्ये डोळसपणे बघा आणि जे काय चाललंय त्याच्यावर तुम्ही विनोद निर्मिती करा किंवा स्वतःचं डोकं वापरा आणि विनोद निर्मिती करा, परंतु तुमच्या विनोद निर्मितीसाठी, तुमचं पोट भरण्यासाठी इतरांचं चारित्र्य हनन करू नका. आणि हे चारित्र्य हनन करायचं कुणाचं तरी आणि ह्याच्यावरनं वाद निर्माण झाला की मग संविधानाच्या आड दडायचं आणि काय सांगायचं. आजकाल तो कुणाल कामरानं लगेच ट्विटरवर एक फोटो टाकलाय संविधान हातात घेऊन. स्वतः अगोदर मूर्खपणा करायचा, चारित्र्य हनन करायचं किंवा अश्लील काहीतरी बोलायचं आणि मग संविधानाच्या आड दडायचं. संविधान तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य देतं, विचार स्वातंत्र्य देतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कुणाचंही म्हणजे विचार स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं आहे किंवा व्यक्ती स्वातंत्र्य दिले म्हणून तुम्ही कुणाचंही चारित्र्य हनन कराल हे गरजेचं नाहीये. संविधानामध्ये असं लिहिलंय का कुठल्या कलमामध्ये की तू व्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून किंवा विचार स्वातंत्र्याच्या माध्यमातून तुम्ही कुणाचंही चारित्र्य हनन करू शकता किंवा काही अश्लील बोलू शकता, कुणावरही अश्लील जोक करू शकता, असं काही दिलंय का संविधानामध्ये? कुणाल कामरानं संविधान वाचलंय का? वाचायचं नाही, काय नाही, अभ्यास करायचा नाही, उगीच आपलं पुस्तक घ्यायचं आणि स्वतःचं समर्थन करायचं. आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम ते सांगतायत की कुणाल कामरानं पैसे घेऊन जर बदनामी कुणाची केली असेल, अशा पद्धतीने जर करत असेल तर आम्ही त्याचे अकाउंट्स चेक करू. अकाउंट्स चेक करू? समजा जर पैसे घेऊन त्यांना बदनामी केली असेल तर हे असे पैसे घेऊन बदनामी करणारे अकाउंटला पैसे घेऊन करतात का? का त्यांना कोणी सांगणार आहे हा एवढे एवढे पैसे पाठवले तर ते अकाउंटला पाठवले तरी तुझ्या आता ह्याची बदनामी कर, हे असे व्यवहार होतात काय? अकाउंटला पैसे देऊन कुणाची बदनामी केली जाते का? काहीतरी बोलायचं म्हणजे गृहराज्यमंत्री आहात तुम्ही, साध्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा हे कळतंय की अशा पद्धतीचे व्यवहार हे कधी व्हाईट मनीमध्ये होत नाहीत, ऑफिशियल होत नाहीत. पैसे घेऊन जर बदनामी केली असेल तर कोण असं अकाउंटला पैसे थोडीच कोण देणार आहे आणि हा घेणार आहे काय? ह्याच्या अकाउंटची तपासणी करून मिळणार आहे? म्हणजे त्यांना लोकांना कळतं ते की असे पैसे हे वाईटनं घ्यायचे नसतात, ते घेतले असा काही दावा नाही आपला. पण समजा गृहराज्यमंत्री ज्या पद्धतीने बोलतायत त्या पद्धतीने जर विचार केला तर असे पैसे कधी अकाउंटला पैसे देऊन थोडेच असे व्यवहार होतात. हे स्टॅण्ड-अप कॉमेडियन म्हणजे जे उभे असतात ना, अशा थाटात उभे असतात आणि अशा थाटात बोलतात की जगातलं सगळं नॉलेज ह्यांनाच आहे. म्हणजे केतकी चितळेला सुद्धा अशी व्यंगात्मक कविता केल्याने तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी तळोजा जेलमध्ये पाठवलं होतं. आत्ताचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले सन्माननीय devendra fadanvis साहेब हे कुणाल कामरावर काय ॲक्शन घेतात ना, तेच आता महाराष्ट्राला बघायचे. म्हणजे कॉमेडी करताना अश्लीलतेचा आधार घेण्याची काय आवश्यकता पडते यांना? कुणाचे तरी चारित्र्य हनन करण्याची काय आवश्यकता काय पडते? अरे आमची पुलंना अभ्यासा, पुलंचे व्याख्यान आहे का? आमचे खरे स्टॅण्ड-अप कॉमेडियन होते पुलं देशपांडे, ना त्यांना कधी कुणाचे चारित्र्य हनन करायची गरज पडली ना अश्लील बोलावं लागलं, तरी सुद्धा समाजातले व्यंग बरोबर ते टिपायचे आणि योग्य शब्दामध्ये ते मांडायचे आणि लोक पोट धरून हसायचे. पुलंच्या तुलनेत जर हे समय रैना आणि कामरा बिमरा पुलंच्या पायाजवळ सुद्धा उभं राहायची यांची लायकी नाही, त्यांच्या घरची फरशी पुसायची पण यांची लायकी नाहीये. इतके फालतू आहेत हे स्टॅण्ड-अप कॉमेडियन. यांना सरकारने एक आचारसंहिता घालून दिली पाहिजे आणि त्या आचारसंहितेचं पालन होतंय की नाही हे बघितलं पाहिजे. तुम्ही कॉमेडी करा, विषय तो नाहीये, परंतु ती कॉमेडी करताना कुणाचं चारित्र्य हनन होणार नाहीये याची दक्षता घ्या. आणि ह्याच्यामध्ये राजकीय समर्थकांनी फार मोठ्या ह्या गोष्टी करायची गरज नाहीये. आज काल ह्याच्यावर बोलला म्हणून त्याचे समर्थन करणार, आज ह्याच्यावर बोलला म्हणून ह्याचे लोक समर्थन करणार. कुणी जात्यात असतं, कुणी सुपात होतं असतं. म्हणजे काल जे जात्यात होते ते आज सुपात आलेच ना शेवटी. क्रिया तशी प्रतिक्रिया आहे. तुम्हाला जर समजा राजकीय भूमिकाच घ्यायची, कुणाल कामराला जर समजा काही राजकीय भूमिकाच घ्यायची तर त्याने स्पष्टपणे भूमिका घ्यावी ना. हे असं उगीच कुठेतरी कॉमेडीचा ह्याचा त्याचा फालतूगिरी आधार कशाला पाहिजे? बोलव पत्रकार परिषद, मांड तुझी मतं, व्यक्ती स्वातंत्र्य आहे तुला मतं मांडायचं, तुला विचार स्वातंत्र्य आहे, पण हा बोळगेपणा कशाला करायचा? मी नाव न घेता बोललोय. आणि लोक मूर्ख आहेत काय? त्यांना ऐकलं नाहीत काय? का लोकांना विनोद कळत नाहीत? का लोकांना कळत नाही की तू कुठल्या गोष्टी घेऊन बोलतोयस ते? तुझ्यापेक्षा चांगली विनोद बुद्धी लोकांना आहे आणि त्यांना बरोबर कळतं तर म्हणतात ताक काय येते. हे असे जे स्टॅण्ड-अप कॉमेडियन आहेत ना, यांना सरकारने एक आचारसंहिता घालून दिली पाहिजे आणि त्या आचारसंहितेत राहून तुम्ही कॉमेडी करा, पण कुणाचं चारित्र्य हनन केलं किंवा कुठे अश्लील वक्तव्य केलं ताबडतोब यांना उचलून जेलमध्ये टाकलं पाहिजे, ताबडतोब, तरच हे प्रकार थांबतील. नाहीतर इकडे हिंदुत्ववाद्यांच्या बाजूने वक्तव्य आले की ते चकळणार, इकडे पुरोगाम्यांच्या बाजूने कोणी व्यंगात्मक काय बोललं तर ते चकळणार. विषय असा आहे, दोघं जण पण हे आहेत, कुणी फक्त फरक एवढाच आहे, कुणी जात्यात आहे आणि कुणी सुपात आहे, फरक एवढाच आहे. आणि हे आता दिसून आलं आपल्याला. तर ह्यासाठी सरकारनं फार डोळसपणे भूमिका घेतली पाहिजे. आणि जे धाडस उद्धव ठाकरेंनी केतकी चितळेला अटक करण्याचं दाखवलं ते धाडस आता मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी कामराच्या बाबतीत दाखवायला पाहिजे. त्यांनी सांगितलेलं आहे कुणाल कामरावर कायदेशीर कारवाई करू, कळेल आपल्याला काय कारवाई करतात ते, आपलं लक्ष राहीलच. तोपर्यंत मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.